आवाजावरनं तुम्ही ओळखलंच असेल तर आजची रेसिपी कशी झाली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवूया कुरकुरीत, झणझणीत व झटपटीत तयार होणार फक्त दहा मिनिटांमध्ये बनवूया वाटाण्याचे भजे. खूपच सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही तितकीच भन्नाट लागणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. वाटाण्याचे भजे बनवण्यासाठी इथे आपण सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. आल्याचा एक तुकडा घ्यायचा आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. थोडासा कोथिंबीर घ्यायचा आहे व एक मोठी वाटी वाटाणा घ्यायचा आहे. सर्वप्रथम सर्व साहित्य मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. जरा मिश्रण जाडसर वाटायचं आहे. तर अशा पद्धतीने मिश्रण वाटून झालं आहे. त्याचबरोबर इथे मी एक कच्चा बटाटा किसून घेतला आहे किंवा तुम्ही बटाटा उकळूनसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा धने जिरे पूड व एक चमचा गरम मसाला घेतला आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कोथिंबीर घेऊन एक चमचा मीठ घ्यायचं आहे. एक छोटी वाटी बेसन पीठ घेऊन दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे व पाणी न घालता सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण जरा घट्टसर तयार होईल, यामुळे भजेसुद्धा आणखी कुरकुरीत तयार होणार आहे. या मिश्रणामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. तर अशा पद्धतीने भज्यांसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. दुसऱ्या बाजूला तेल तापवत ठेवलंय. तेल कडकडीत तापलं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून छोट्या छोट्या आकाराचे भजी तेलामध्ये सोडायचे आहे व अधूनमधून भजी पलटी करायचे आहे. तीन ते चार मिनिटांमध्येच इथे कुरकुरीत असे भजी तयार होतील. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अतिशय कुरकुरीत असे भजी तयार झाले आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी कुरकुरीत, झणझणीत व झटपटीत तयार होणारे वाटाण्याचे भजे. खूपच सोपी रेसिपी आहे. विशेषतः ही रेसिपी आपण फक्त दहा मिनिटांमध्ये तयार केली आहे. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.